मंडळी नमस्कार. इथे आता एकदम आम्ही सगळेजण आहोत. आभा, रमा, ऑफकोर्स बारकू दादा इकडे आपल्याबरोबर आहेत.
नमस्कार नमस्कार.
आणि बारकू शेटनी हा मासा पकडलेला आहे. हा जो मासा आहे ह्याला आपण घोडा मासा असं म्हणतो आणि हा गार व्हरायटीमधला आहे. जसं बरेचसे ॲक्वेरियमवाले ॲलिगेटर गार तुम्हाला माहिती असेल, तो परदेशी मासा आहे आणि हा सुद्धा एक प्रकारे गार व्हरायटीचा मासा आहे. हा मासा अत्यंत युनिक आहे. हा मासा फक्त मोस्टली आपल्याला पावसाळ्यातच दिसतो, बरोबर?
बरोबर.
पावसाळ्यामध्ये हा जो आपला तलावाचा जो वरचा भाग आहे त्याच्या जिथे ओव्हरफ्लो वगैरे असतात तिथे हा मासा बघायला मिळतो, कारण तिथे भरपूर छोटे मासे असतात आणि कोलंब्या असतात. तर हा जो मासा आहे हा एक प्रिडेटरी मासा आहे. बाकी वर्षभर कुठे असतो हे मला माहिती नाही, पण हा फक्त पावसाळ्यामध्येच दिसतो आणि हा खाऱ्या पाण्यात आणि गोड्या पाण्यात दोन्ही ठिकाणी सापडतो. ह्या मासा हा मॅक्सिमम आहे, माझ्या विते एवढा त्याचा आकार आहे, परफेक्ट माझी जी वीत आहे तेवढा त्याचा आकार आहे. सो मला असं वाटतं साधारणपणे
साधारणपणे अकरा इंच, दहा अकरा इंच
दहा दहा अकरा इंच दहा अकरा इंचापर्यंत हा असेल मोठा, दहा इंचापर्यंत दहा इंचापर्यंत मोठा असेल. आणि ह्याचं पोट जे आत्ता भरपूर गोल दिसतंय त्याच्याने त्याने काहीतरी खाल्लंय असं वाटतंय. आणि ह्याची ही चोच आहे समोरची, ही त्याची समोरची चोच आहे. ह्या चोचेमध्ये तो पटकन मासा पकडतो. तुम्हाला दिसत असेल तर त्याचं जे डोकं आहे हे थोडंसं असं पारदर्शक टाईप आहे, म्हणजे त्याच्या डोळ्यांच्या मध्ये डोळ्यांच्या मधला जो भाग आहे दिसतोय का आभा तुला, त्याचा जो खालचा जो हा टबाचा जो रंग आहे तो रंग त्याच्यामधनं रिफ्लेक्ट होतोय. हा मासा अजिबात जास्त वेळ टिकवता येत नाही. हा आपल्याला बारकू शेटनी पकडल्या पकडल्या लगेच आपल्याला कळलं आणि आपण इकडे आभारामाबरोबर बघायला आलं, कारण की त्यांना हा दिसत, हा ऑफकोर्स डाली पण बघतीये, पण हा जो मासा आहे हा आपल्याला कधी जनरली मिळत नाही, मिळ पकडणं अवघड असतं, पण चवीला चांगला असतो का,
चांगला असतो. थोडासा सेन थोडासा वसाड असतो.
थोडासा वैस असतो पण चांगला असतो, म्हणजे मला तरी आवडतो. आणि त्याचा रस्सा करतात, हे भरपूर मिळतात मासे. पण ह्याचं विशेष असं आहे की जसे आपले वेगवेगळे, जसं आपल्या सापांमध्ये अजगर, इंडियन रॉक पायथन ज्याला म्हणतात, तो एक प्रकारे इव्होल्युशनचा अर्धा भाग आहे, कारण की त्या अजगराला पाठीमागे दोन पाय असतात. तसंच हे जे आहे हा मगर आणि मासा ह्याच्या मधला भाग आहे, तुम्हाला दिसत असेल तर. सो ही धड मगर पण नाही आहे आणि मासा पण नाही आहे, त्याच्या मधलाच भाग आहे. सो हा जो आहे हा अत्यंत जुन्या काळच्या माशांपैकी, म्हणजे एन्शंट अशा टाईपच्या माशांमध्ये हा येतो. ह्याला आपण आता सोडून देऊया. अत्यंत चपळ असा मासा असतो हा, बरोबर बारकुशेट?
बरोबर बरोबर.
पकडायला एकदम अवघड असतो,
पाण्याच्या वरच्याच लहरवरती हा पो जास्त असतो तो मच्छीमाराला.
बरोबर. आणि बोला, आणि हा खूप नाजूक पण असतो, हा जास्त दिवस पटकन अजिबातच राहणार नाही. हा म्हणजे आता थोड्या वेळात, आता एक पाच मिनिटापूर्वी हा पकडला आहे आणि ह्याला आपण लगेच सोडून देऊ.
नाही राहणार.
जरी हा प्रिडेटरी मासा असला तरीसुद्धा आपण त्याला सोडून देऊ. त्याचं कारण हे आहे की तो दिसायला फार सुरेख आहे हा मासा. मी तुम्हाला जस्ट दाखवतो. हो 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 हे बघा, असा हा युनिक मासा. हात लावा, हात लावा पटकन. हे बघा, ते त्याला दात आहेत एकदम मगरीसारखे आणि मोठे डोळे आहेत की ज्या डोळ्यांनी गेला, त्या डोळ्यांनी तो बघू शकतो की आजूबाजूला काय आहे. त्याला खूप क्लिअर अँगल आहे. आणि अशा प्रकारे परत बारकुशेटच्या कृपेने आपल्याला नवीन मासा बघायला मिळालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद मंडळी.
धन्यवाद.
त्यांचे सगळ्यांचे दोघींचे अभ्यास अर्धे सोडून हां नुसत्या मासे आणि चिंबोऱ्या पकडतात. <laughs> सो धन्यवाद मंडळी. तुम्ही कधी असं पावसाळ्यामध्ये वगैरे आलात तर तुम्हाला तिकडे समोर पॉन्ड हाऊस दिसतंय, त्याच्या पलीकडे तिकडे कॉटेजेस आहेत, तर तुम्हाला अशा सगळ्या गोष्टी रात्री फिरताना दिसू शकतात. काय झाला ना व्यवस्थित, गेला ना तो मासा?
गेला व्यवस्थित गेला.
ओके, बाय बाय मासा, बाय बाय म्हणा.
बाबा.
<laughs> ओके, ठीक आहे, धन्यवाद मंडळी.